नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमच्या सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण Mumbai CSMT Kolhapur Koyna Express ह्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. गाडी नंबर 11029 koyna express ही रेल्वे मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्टेशनहून सकाळी 8 वाजून 40 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर या रेल्वे स्टेशनवर रात्री 8 वाजून 25 मिनिटांनी पोहोचते. तेव्हा एकूण 517 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते आणि एकूण 28 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या रेल्वेला एकूण 11 तास आणि 45 मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी 8 वाजून 40 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहिले रेल्वे स्टेशन मुंबई दादर सेंट्रल येथे सकाळी 8 वाजून 50 मिनिटांनी पोहोचते. या रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 2 मिनिटं थांबते आणि पुन्हा 8 वाजून 52 मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 9 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर 9 वाजून 13 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे ठाणे ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 2 मिनिटं थांबून पुन्हा 9 वाजून 15 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 33 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर ही रेल्वे 9 वाजून 33 मिनिटांनी सकाळी कल्याण या रेल्वे स्टेशनवर पोहोचते आणि पुन्हा 2 मिनिटं थांबून 9 वाजून 35 मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते.
10 वाजून 7 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे नेरळ ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे 1 मिनिटं ही गाडी थांबते आणि 10 वाजून 8 मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. 11 वाजून 8 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे लोणावळा ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर ही गाडी 2 मिनिटं थांबते आणि 11 वाजून 10 मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. 11 वाजून 33 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे तळेगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबून पुन्हा 11 वाजून 35 मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते आणि चिंचवड ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी 11 वाजून 53 मिनिटांनी पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबून पुन्हा 11 वाजून 55 मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते आणि खडकी ह्या रेल्वे स्टेशनवर दुपारी 12 वाजून 8 मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं ही रेल्वे थांबते आणि 12 वाजून 10 मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. 12 वाजून 16 मिनिटांनी ही गाडी शिवाजीनगर या रेल्वे स्टेशनवर येते. येथे आल्यानंतर 2 मिनिटं थांबून पुन्हा 12 वाजून 18 मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते आणि 12 वाजून 35 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनिटं ही गाडी थांबते आणि 12 वाजून 40 मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण 191 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 1 वाजून 38 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे जेजुरी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 2 मिनिटं थांबून पुन्हा 1 वाजून 40 मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. 2 वाजून 8 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे नीरा ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 2 मिनिटं थांबते आणि 2 वाजून 10 मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. 2 वाजून 23 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे लोणंद जंक्शन येथे पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबते आणि 2 वाजून 25 मिनिटांनी दुपारी वाठार ह्या रेल्वे स्टेशनकडे निघते. त्या स्टेशनवर ही गाडी 2 वाजून 58 मिनिटांनी पोहोचते आणि 2 मिनिटं थांबून पुन्हा दुपारी 3 वाजता सातारा ह्या रेल्वे स्टेशनकडे निघते.
साताऱ्याला ही गाडी 3 वाजून 57 मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 3 मिनिटं थांबते आणि दुपारी 4 वाजता आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 336 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 4 वाजून 11 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे कोरेगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 1 मिनिटं थांबून पुन्हा 4 वाजून 12 मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते आणि रहिमतपूर ह्या रेल्वे स्टेशनवर 4 वाजून 24 मिनिटांनी दुपारी पोहोचते. येथे 1 मिनिटं ही गाडी थांबते आणि 4 वाजून 25 मिनिटांनी दुपारी पुन्हा ही गाडी तारगाव ह्या रेल्वे स्टेशनकडे निघते. या स्टेशनवर 4 वाजून 34 मिनिटांनी ही गाडी पोहोचते आणि 1 मिनिटं थांबून पुन्हा 4 वाजून 35 मिनिटांनी दुपारी निघते. मसूर ह्या रेल्वे स्टेशनवर दुपारी 4 वाजून 44 मिनिटांनी ही गाडी पोहोचते. येथे आल्यानंतर 1 मिनिटं थांबून पुन्हा 4 वाजून 45 मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. 4 वाजून 54 मिनिटांनी दुपारी शिरवडे ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर ही गाडी 1 मिनिटं थांबते आणि 4 वाजून 55 मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. 5 वाजून 7 मिनिटांनी दुपारी कराड ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनिटं थांबून पुन्हा 5 वाजून 10 मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 395 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 5 वाजून 39 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे किर्लोस्करवाडी या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनिटं थांबून पुन्हा 5 वाजून 40 मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते आणि भिलवडी ह्या रेल्वे स्टेशनवर 5 वाजून 54 मिनिटांनी दुपारी पोहोचते. या स्टेशनवर ही गाडी 1 मिनिटं थांबते आणि 5 वाजून 55 मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. संध्याकाळी 6 वाजून 22 मिनिटांनी सांगली ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनिटं ही गाडी थांबते आणि 6 वाजून 25 मिनिटांनी संध्याकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 463 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 6 वाजून 52 मिनिटांनी संध्याकाळी ही रेल्वे मिरज जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 3 मिनिटं थांबवून संध्याकाळी 6 वाजून 55 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एकूण 470 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 7 वाजून 9 मिनिटांनी संध्याकाळी जयसिंगपूर या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. येथे आल्यानंतर 1 मिनटं थांबून पुन्हा 7 वाजून 10 मिनिटांनी संध्याकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते आणि हातकणंगले ह्या रेल्वे स्टेशनवर संध्याकाळी 7 वाजून 24 मिनिटांनी पोहोचते. येथे आल्यानंतर 1 मिनटं थांबून पुन्हा 7 वाजून 25 मिनिटांनी संध्याकाळी ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते आणि 8 वाजून 25 मिनिटांनी रात्री श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एकूण 517 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.